शिर्डी येथील साई संस्थान दिनांक 8/1/2025 रोजी केलेला लिलाव हा परत करण्यात यावा अशी मागणी नायगाव देवी येथील सामाजिक कार्यकर्ते एकनाथ पांडुरंग वाघ यांनी एका निवेदनाद्वारे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, शिर्डी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. सदर लिलावात प्रचंड गोंधळ, अंधाधुंदी झाली आहे. याबाबत आपण चौकशी केल्यास सर्व बाबी समोर येतील. लिलाव हा बोली ठरवून झाली आहे. संस्थांचा मोठा तोटा होणार आहे. तरी वरील बाबतीत चौकशी होऊन फिरव करण्यात यावा. तसे न केल्यास आपल्या कार्यालयासमोर दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी आमरण उपोषण केले जाईल. उपोषणादरम्यान काही अनुचित प्रकार झाल्यास त्याची सर्व जबाबदारी आपल्या संस्थांवर राहील, अशी मागणी त्यांनी केली आहे. 2/1/2025 रोजी झालेल्या भंगार लिलाव फेर करणे याबाबत नवनाथ पांडुरंग वाघ व इतर सामाजिक कार्यकर्ते यांनी केली आहे. याच्याप्रती माननीय पोलीस निरीक्षक साहेब, शिर्डी पोलीस स्टेशन, उपविभागीय पोलीस अधीक्षक साहेब शिर्डी, अप्पर जिल्हाधिकारी शिर्डी, उपविभागीय अधिकारी शिर्डी भाग शिर्डी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब अहिल्यानगर, माननीय उपायुक्त साहेब नाशिक यांना देण्यात आल्याचे समजते. विशेषतः याबाबत शिर्डी साई संस्थानला संलग्न असलेले लोकप्रतिनिधी यांनी यात लक्ष घालावे आणि झालेल्या लिलाव रद्दाबद्दल करून परत घ्यावा, अशी मागणी ही नवनाथ पांडुरंग वाघ व इतर यांनी केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता नवनाथ पांडुरंग वाघ, राहणार मायगाव देशमुख, कोपरगाव तालुका, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही शिर्डी या ठिकाणी जे भंगारचा निलाव झालेला आहे, तो भंगारचा निलाव बेकायदेशीर झालेला आमचा आरोप आहे. कारण तो भंगार कमीत कमी 60 ते 70 लाखाचा भंगार आहे आणि तो भंगारचा फक्त निलाव हा 5 ते 6 लाखामध्ये झालेला आहे. आमचा पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप आहे साईबाबा संस्थांच्या या भंगारच्या निलावासंदर्भामध्ये. त्यामुळे आम्ही काल एक 4 दिवस झाले तेव्हा साईबाबा संस्थानला आमरण उपोषणाचा इशारा 30 तारखेचा दिलेला आहे. आम्ही सगळ्या विभागाला आम्ही उपोषणाचा इशारा संदर्भामध्ये कागदपत्रेचे पूर्तता केलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने, साईबाबा संस्थान प्रशासनाने गंभीरतेने घेऊन या साईबाबा संस्थांचा जो निलाव झालेला आहे बेकायदेशीर म्हणता येईल, ते ह्या परत फेरनिलाव होण्यात यावा, याचं ऑडिट होण्यात यावा आणि याचा फेरनिलाव करण्यात यावा. अन्यथा 30 तारखेला आम्ही साईबाबा संस्थान कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर भव्य संख्येने आमरण उपोषण करणार आहे आणि जे काही कायदा सुव्यवस्था निर्माण होणार आहे त्यामध्ये प्रशासन जबाबदार राहील साईबाबा संस्थान. आणि जे भंगारमध्ये जो लिलाव झालेला आहे त्या भंगाराच्या निलावामध्ये पूर्ण चौकशी करून ऑडिट करून याच्या संदर्भामध्ये आम्हाला त्यांनी लवकरात लवकर त्याचावाला रिपोर्ट देण्यात यावा व वरिष्ठ अधिकाऱ्याला देखील देण्यात यावा. अन्यथा आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व गृहमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे धाव घेऊन आम्ही या संदर्भामध्ये न्याय मागणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.